नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर पिहू सिद्धीची सहल जाणार होती, त्यामुळे सिद्धीला गोड पुऱ्या हव्या होत्या, कारण की गेल्या वर्षी पिहूला दिल्या होत्या बनवून, ती गेली होती सहलीला म्हणून, आणि आज तिला पण पाहिजे नव्हते. तर चला मग अशा टम फुगलेल्या पुऱ्या आपण बनवूया पारंपरिक पद्धतीने. ह्या आखाड महिन्यामध्ये तळल्या जात असतात आवर्जून पहिल्या जुन्या पद्धतीने. तर इथे बघा, मी एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि एक ग्लास पाणी. आपल्याला फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे आणि एवढं मेजरमेंट चांगलं होतं, म्हणजे असं जास्त गोड पुऱ्या होत नाही आणि जास्त अशा पांचट पण लागत नाही अशा. तर इथं आपला गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे, एक तारी दोन तारी पाक करायचा नाही. तर गूळ तोपर्यंत वितळतो तोपर्यंत मी ते पीठ काढून घेतलेलं आहे. मी ते अंदाजे 2-2.5 वाट्या पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी आता इलायची, सूट आणि बडीशेप वाटून घेतलेली आहे मिक्सरमधून. ती चाळून घालीत आहे, कारण इलायची मी सोलून नव्हती घेतली, तशीच वाटली होती, त्यामुळे हिरवं टरफल तिचं आहे, त्यामुळे मी ते चाळून घेत आहे छान असं. तर चाळून घ्यायचं. मग त्यामध्ये मी 2 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. तूप हे गरम करून टाकायचं होतं, पण मी तसंच थंड टाकलं. तुम्हाला हवं असेल तर ते गरम कडकडीत गरम करून टाकू शकता. तरी मी ते 2-2.5 चमचे तूप टाकलेलं आहे गावरान. त्यामध्ये मी अर्धी वाटी रवा, तर रवा बारीक आहे, मोठा असेल तर मिक्सरला बारीक करून मग टाकायचा आहे. तिथे मी अर्धी वाटी रवा टाकून घेत आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तूप, इलायची पावडर, म्हणजे सूट इलायचीची पावडर आणि गव्हाचं पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं एकजीव. छान असं त्याचा लाडू झाला पाहिजे, सगळं तूप सगळ्या पिठाला लागलं पाहिजे. तिथे मिक्स करून घेते. तोपर्यंत आपला गूळसुद्धा वितळला आणि त्यानंतर मग गुळाचं पाणी मी गाळून घेतलं, कारण गुळामध्ये खडे वगैरे असतात ना, त्यामुळे गुळाचं पाणी वाटीमध्ये गाळून घेतलेलं आहे मी. तरी ते मला एकच वाटी पीठ मळताना पाणी लागलेलं आहे, बाकीचं पाणी उरलं, कारण की जास्त नाही, थोड्याच बनवल्यात, पण पाणी जास्त झालं होतं. तरी ते मी पीठ मळून भिजायला ठेवलं आहे 20 मिनटं, कारण की त्याच्यामध्ये रवा टाकला होता, त्यामुळे भिजायला थोडा वेळ. आणि त्यानंतर मग मस्त असं आपलं पीठ भिजलेलं आहे आणि ते थोडंसं तेल लावून मी मळून घेत आहे आणि त्याचे छोटे छोटे गोळे बनवून घेत आहे मोठाले, कारण की आपल्याला चपाती बनवून घ्यायची आहे. जशी आपण चपाती बनवतो तशीच चपाती बनवून घ्यायची आहे. तर इथे मी छान असं पीठ पुन्हा एकदा मळू मळू घेत आहे आणि त्याचे गोळे बनवून घेतले बघा अशा पद्धतीने. तर तेवढ्या पिठाचे 4 गोळे बनवून घेतलेले आहे आणि आता चपाती आणि लाटून घ्यायचे. तर आता मी लाटून घेते चपाती, अशी जास्त जाडही नाही आणि पातळ पण नाही, अशी मध्यम लाटून घ्यायची आहे. तर इथे माझी छान अशी चपाती लाटून झालेली आहे. मी एक छोटंसं गल्लास घेतलेला आहे आणि त्या गल्लासाने छान अशा पुऱ्या काढून घेत आहे. तिथं बघू शकता छान अशा पुऱ्या निघलेल्या आहे 6 अशा, आणि एकदम होतात आणि पटकन उरकतात. थोड्याशा जाड वाटल्या मला किनार, म्हणून मी थोड्याशा पुन्हा लाटून घेतल्या. तर थोड्याशा जाड वाटल्या तर जास्त जाड पण नाही करायच्या, कारण की त्या मग आतून कच्च्या तशाच राहतात. तर अशा पद्धतीने सगळ्या पुऱ्या बनवून घेणार आहे. तर चला मी आता अख्खा पुऱ्या बनवून घेते आणि ताटामध्ये काढून घेते आणि मग एकदम तळून घेते पूर्ण अशा पुऱ्या.
तर मी सर्व पुऱ्या बनवून घेतलेले आहे आणि मी तेल गरम करून घेतलेलं आहे. ते जास्त कडकडीत गरम नाही पाहिजे. तिथे बघू शकतो छान अशा आपल्या पुऱ्या फुगलेल्या आहे. तर एकदम छान टमटमीत फुगतात, कारण कढईमध्ये थोडंच तेल टाकलेलं आहे. त्या अगोदर मी केळीचे वेफर्स बनवून घेतले होते आणि इथं बघू शकतो पुऱ्या एकशे टम फुगतात, शेवटपर्यंत पुऱ्या अशा संपोस्त टम राहतात. तिथे बघा अशा टम फुगल्या, जशा भाजन तशा मी सोडीत राहिले आणि काढीत राहिलेले आहे. तर अशा पद्धतीने इथे बघू शकतो छान अशा लाल पुऱ्या भाजत आहे. तर जशा दोन भाजल्या की पुन्हा एक सोडायची आणि पुन्हा दोन काढून घ्यायच्या. अशा पद्धतीने मी सर्व पुऱ्या एकदम तळून घेतल्या, त्यामुळे गॅस पण वाचतो आणि वेळ पण. तर अशा पद्धतीने सर्व पुऱ्या तळून घेते. तर बघू शकता इथे सर्व माझ्या पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहे. आणि जोपर्यंत मी पुऱ्या बनवतोय तोपर्यंत सिद्धी माझ्यापाशी बसून होती. जोपर्यंत मी पुरी खात नाही ना तोपर्यंत मी झोपायला जाणार नाही. तिथंच उभी होती माझ्यापाशी आणि मला मदत करीत होती. तर अशा पद्धतीने अशा टम फुगलेल्या पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती सबस्क्राईब करा, लाईक करा. पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. तर श्री स्वामी समर्थ.